नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांची फेवरेट मँगो मस्तानी. खूप सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. जसं बाहेर ज्यूस सेंटरमध्ये गेल्याच्या नंतर मँगो मस्तानी भेटते, तीच मँगो मस्तानी आपण घरच्या घरी कमी साहित्यापासून बनवणार आहोत. त्या मँगो मस्तानीमध्ये तुम्ही पूर्ण फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मँगो मस्तानी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी आंब्याचे पीस कट करून घेतले. त्यानंतर 1 वाटी चॉप केलेले काजू, 1 वाटी चॉप केलेले बदाम, चेरी, इथे अर्धी वाटी आंब्याचे बारीक पीस कट करून घेतलेले आहे. त्यासोबत अर्धी वाटी टुटी फ्रुटी, अर्धी वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही आंब्याच्या गोडीनुसार ठरवू शकतात किंवा आवडीनुसार कमी जास्त पण करू शकतात. 1.5 कप दूध घेतलेलं आहे. दूध आधी गरम केलं, त्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवून घेतलं, म्हणजे छान थंड झालेलं आहे. त्यासोबत व्हॅनिला आईस्क्रीम. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला मँगो शेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी प्रथम मँगोचे पीस यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी व्हॅनिला आईस्क्रीम ॲड करून घ्यायची. त्यासोबतच साखर ॲड करून घेऊया. त्यानंतर दूध ॲड करायचं. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता आपण मँगो मस्तानी सर्व करायला सुरुवात करूया. त्यासाठी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहे. आता यामध्ये सर्वात आधी चॉप केलेले आंब्याचे तुकडे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर 1 scoop vanilla ice cream add करायची. आईस्क्रीम ॲड केल्याच्या नंतर टुटी फ्रुटी ॲड करून घेऊया. त्यासोबत चॉप केलेले काजू ॲड करायचे. त्यानंतर चॉप केलेले बदाम ॲड करून घेऊया. त्यासोबत काजू ॲड करायचे. आता यावर तयार केलेला मँगो मिल्कशेक ॲड करून घ्यायचा.
त्यानंतर पुन्हा चॉप केलेले आंब्याचे पीस ॲड करून घ्यायचे. टुटी फ्रुटी ॲड करून घ्यायची. चॉप केलेले बदाम, चॉप केलेले काजू. आता यावर पुन्हा मँगो मिल्कशेक ॲड करायचा. आणि सर्वात लास्टला पुन्हा आपण आईस्क्रीम ॲड करून घेऊया. जोपर्यंत आईस्क्रीम नाही मँगो मस्तानीमध्ये तोपर्यंत मँगो मस्तानी प्यायची मजा येत नाही, त्यामुळे आईस्क्रीम छान भरभरून टाकायची. आता काही चॉप केलेले आंब्याचे तुकडे टाकायचे. त्यासोबत काजू ॲड करून घेऊया. त्यानंतर बदाम, टुटी फ्रुटी आणि सर्वात लास्टला चेरीनं गार्निश करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली मँगो मस्तानी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता फायनल लुक कसं आहे मँगो मस्तानीचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मँगो मस्तानी तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.